नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला मराठवाडा स्पेशल सुशीला कसा करायचा हे दाखवणार आहे. इथे मी सर्वप्रथम चुरमुरे घेतलेले आहेत. याला मी आता 2 मिनिटे पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे आणि मी इकडे सुशीलाला लागणारं साहित्य तयार करून घेणार आहे. हे बघा, मी चुरमुऱ्यांना पाण्यामध्ये टाकून घेत आहे. सर्व एकत्र चुरमुरे बसणार नाहीत म्हणून मी थोडे थोडे चुरमुरे पाण्यात भिजवून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे चुरमुऱ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे.
आपले
चुरमुरे भिजत आहेत तोपर्यंत मी इकडे कांदा कापून घेत आहे. कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला चुरमुरे भिजेपर्यंत करायचं आहे, म्हणजे आपल्याला हा नाश्ता बनवायला वेळ लागणार नाही. सुशीला म्हणजे हा एक नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्हाला ही रेसिपी माहिती आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला सुशीला माहिती आहे का, तुम्ही कधी खाल्लाय का? आणि जर तुम्ही खाल्ला नसेल तर तुम्ही हा नाश्ता नक्की खाऊन पहा, तुम्हाला देखील हा नाश्ता नक्की आवडेल. हे बघा, इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याला पण मी बारीक कापून घेत आहे. चुरमुरे आपले हे बघा भिजलेले आहेत. आता मी याला ओबडधोबड पिळून घेत आहे. जास्त पण गच्च पिळून घ्यायचं नाही, कारण मग सुशीला आपला खूप कोरडा कोरडा होतो. थोडंसं पाणी त्यात राहू द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला चुरमुरे भिजवून घ्यायचे होते. आता मी बाकीचे पण थोडे थोडे चुरमुरे भिजवून घेत आहे. हे बघा, याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं म्हणजे चुरमुरे चांगले भिजले जातात. आता मी इकडे टोमॅटो कापत आहे. आधी आपण चुरमुरे भिजवून घेतले तर चुरमुरे कोरडे होतात, म्हणून मग कांदा टोमॅटो कापत कापतच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता मी हिरव्या मिरच्या पण कापून घेणार आहे. याच्यानंतर टोमॅटो कापून झालेला आहे, हिरव्या मिरच्या मी कापून घेत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. हे बघा, अशा प्रकारे बारीक मिरच्या कापून घ्यायच्या आहेत.
थोडी मी इथं कढीपत्ता पण घेतलेला आहे. आपले चुरमुरे भिजले असतील, आता हे पण मी पिळून घेत आहे. बाकीचे थोडेसे चुरमुरे शिल्लक होते ते पण मी भिजवायला ठेवत आहे 2 मिनिटे साईडला. तोपर्यंत आता आपण सुशीला बनवायला स्टार्ट करूया. हे बघा, चुरमुरे भिजलेले आहेत. एका पातेल्यामध्ये आता मी तेल टाकून घेत आहे. तेल छान गरम झालेलं आहे. यात मी मोहरी टाकलेली आहे आणि जिरे पण टाकलेले आहेत. जिरे मोहरी छान तडतडू द्यायचे आहेत. आता यात मी शेंगदाणे टाकत आहे. याला छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे तेलात छान खरपूस भाजले की सुशीलाला छान टेस्ट येते. हे बघा, शेंगदाणे आपले छान लालसर रंग येईपर्यंत भाजून झालेले आहेत. आता मी यात जो कांदा कापला होता तो टाकत आहे. याला पण आपल्याला 1-2 मिनिटे परतून घ्यायचे आहे. कांदा आपला छान परतला आहे. आता मी यात हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकत आहे. याला पण 1-2 मिनिटे परतायचं आहे. यात मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे.
आता मी यात टोमॅटो टाकत आहे. याला पण 1-2 मिनिटे परतून घ्यायचं आहे. आता मी यात थोडीशी हळद टाकत आहे. हळद छान तेलात मिक्स करून घेतली आहे. आता मी यात जे चुरमुरे भिजवले होते ते टाकत आहे. सर्व चुरमुरे मी यात टाकलेले आहेत. आता यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, तयार आहे आपला सुशीला. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. हे बघा, अशा प्रकारे आपला सुशीलाची रेसिपी बनवून तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा.